मराठी. कळवण तालुक्यातील बनलेल्या मृत्यूच्या सापळे बनलेल्या रस्त्यांचं महाकव्हरेज आपण या ठिकाणी दाखवत आहोत. आजपासून मालिकेला सुरुवात आपण केलेली आहे आणि आपण अशा एका अशा स्पॉटवर आता आलेलो आहोत. कळवण तालुक्यातील कनाशी या ठिकाणी अभोणा ते कनाशी जाणारा जो रस्ता आहे, कनाशी ही सर्वोत्तरी जास्त मोठी बाजारपेठ मानली जाते. या बाजारपेठेमध्ये जवळपास 17 ते 18 खेडे या बाजारपेठेमध्ये बाजार करण्यासाठी येत असतात. रोज आपली जी देवाणघेवाण आहे ती करण्यासाठी रोज ये जा करत असतात. मात्र आत्ताच्या क्षणाची महत्वाची बातमी आपण बघत आहोत. रस्ते आपण या ठिकाणी बघाल तर नक्कीच मृत्यूचे सापळे या ठिकाणी बनलेले आहेत. येणारे जाणाऱ्या ज्या काही वाहन आहेत, वाहनधारकांना मोठा सामना करावा लागतो आहे. जर कधी इमर्जन्सी या रस्त्याने अँब्युलन्स आले तर त्या अँब्युलन्सला देखील मोठा अडथळा या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. मोठमोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आपल्याला एकंदरीत दिसून येत आहे. मात्र संबंधित प्रशासनाचं या ठिकाणी अक्षम्य दुर्लक्ष आहे. एकीकडे अशाही चर्चांना उधाण आहे की गेल्या 3 महिन्यात रस्ते केले जातात आणि 3 महिन्यात रस्ते खराब होतात. अशा गोष्टीमुळं सर्वसामान्य जनतेला आता प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे की नक्की रस्त्यांची क्वालिटी कशी आहे, रस्त्यांचा दर्जा कसा आहे. या सगळ्या संदर्भामध्ये आपण या महाकव्हरेज मधून. हा दादा, काय सांगाल या रस्त्या संदर्भात?
हे रस्ते हे का भातलायचे आव्हान आहे, काय अवस्था आहे या रस्त्यांची, तेच आम्हाला कळत नाही.
दादा, आपण आता एक प्रवास या रस्त्याने करत आहात, काय वाटतं एकंदरीत रस्त्याची अवस्था काय वाटली आपल्याला?
काय वाटते, इथं ट्रॉफिक होते, मार्केट, इथं खड्डे, लोक पडतात, बाकी काय नाही. आता परवा दिवशी मी इथं पडलो.
हा, स्वतः तुम्ही पडले?
स्वतः.
काय वाटलं, एवढी दयनीय अवस्था तालुक्यात रस्त्यांची आहे, तर या संदर्भात आपण काय
ते आता लक्षच नाही ते तिथं काय आहे.
संबंधित प्रशासन रोज ये जा करत असतात, रस्ते कसे आहेत?
आता माझी रस्ते सर्वात खड्डे मुक्त खड्डे पडलेले आहेत. हे खड्डे मुक्त करणार सरकार केव्हा खड्डे मुक्त होणार, पण कधीच होत नाही. यासाठी PWनी व्यवस्थित निर्णय घ्यावा किंवा सिमेंटीकरण करून देणं गरजेचे आहे आपल्यासाठी.
काय रे,
दादा, तुमचे कांद्याचे ट्रॅक्टर असतील किंवा इमर्जन्सी अँब्युलन्स असेल, याच रस्त्याने ये जा होते.
आता नको येऊ तो. आता ते आता.
मात्र रस्ते अद्यापही मृत्यूचे सापळे बनलेले आहेत, मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. काय सांगाल या सगळ्या संदर्भामध्ये?
ह्या बाबतीत मी स्वतः नितीन भाऊशी बोलणार आहे. नितीन भाऊ माझे सर्व गोष्टी ऐकून घेतात. आजपर्यंत त्यांनी कधी आपल्या गोष्टींचा कधी नकार न दिलेले असे नितीन भाऊ आपल्यासाठी आहेत. त्यासाठी मी 2-4 दिवस फोनवरती बातचीत करणार आहे. पण नितीन भाऊ एक पोरगा इथं पडला, दवाखान्यात आला होता, मला माहीत पडल्यानंतर मी इथं आलेलो आहे. पण बाजार कमिटी शेजारी जर एवढे खड्डे आहेत तर लोक माल कसे घेऊन जाणार आहे? हा, ट्रॅक्टर असो, एखादा बाईकवाला मध्ये शिरतो तर बाईकवाला त्रास होतो. हा, या गोष्टी घडल्या नाही पाहिजे आपल्यासाठी.
माझं शॉप आहे तर देवळा सटाणा रोड, एग्रोमॉलजवळ, गाळा नंबर 21 आणि माझा नंबर आहे 9834429385. अवश्य भेट द्या, टेस्ट घ्या आणि मग नंतर पैसे.